नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. चंद्रपूरहून उमरी मार्गे मुक्रामाबादकडे जाणाऱ्या टेम्पोची मोटरसायकलला जोराची धडक झाल्याने मोटरसायकलस्वार जागीच ठार झालाय. तर टेम्पो चालकांचा टेम्पोवरील ताबा सुटल्याने टेम्पोही रोडच्या कडेला जाऊन पलटी झाल्याने टेम्पोतील 16 जण जखमी झाल्याची घटना उमरी कारेगाव रस्त्यावरील रामधनी पेट्रोल पंपासमोर ही घटना 7 मे रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेत मयत झालेल्या व्यक्तीचे नाव गंगाराम पाटील मोरे हे असून ते उमरी तालुक्यातील म्हाटी येथील रहिवासी असल्याचे समजते. गंगाराम पाटील मोरे हे दुचाकी गाडीमध्ये पेट्रोल टाकून म्हाटी गावाकडे जात असताना चंद्रपूरहून दर्शन घेऊन उमरी मार्ग मुक्रामाबादला जाणारा टेम्पो भाविकाचा टेम्पो क्रमांक MH 26 BE 5529 हा टेम्पो भरधाव वेगाने येताना मोटरसायकल क्रमांक MH 26 AV 7566 या मोटरसायकलला जोराची धडक झाल्याने मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला. तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला सुरेश मोहनराव यादव हा गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी नांदेडला पाठवण्यात आले आहे. तर टेम्पो चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटल्याने हा टेम्पो देखील रोडच्या कडेला जाऊन पलटी झाल्याने या टेम्पोतील महिला व पुरुष आणि लहान मुले असे 16 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी दोघांच्या हाताला व पायाला जोराचा मार लागल्याने दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती उमरीचे पोलीस निरीक्षक अंकुश माने यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना उमरी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. येथील वैद्यकीय अधिकारी बाचेवाड व डॉक्टर माधव विभूते यांनी जखमीवर उपचार केले. त्यात टेम्पोमधील 2 जणांचे हात व पाय फ्रॅक्चर झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेडला पाठवण्यात आले असल्याची माहिती येथील वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. उमरी ग्रामीण रुग्णालयात अपघातात जखमी झालेल्यांना 16 जणांना उपचारासाठी दाखल केले असता उमरी येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर माधव विभूते व त्यांच्या टीमने जखमीवर उपचार केले. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.